आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ही कार्यकर्त्यांचीच, आविनाश काका पाटील. स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनीच ही निवडणूक मनावर घेतली पाहिजे, असे प्रतिपादन माजी जिल्हाध्यक्ष आविनाश काका पाटील यांनी जत येथे केले. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची बैठक जत येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात पार पडली. प्रारंभी तालुका अध्यक्ष मनसूर खतीब यांनी पाहुण्यांचे स्वागत करून जिल्हा परिषद मतदारसंघाची ओळख सांगितली. यावेळी पक्षनिरीक्षक दत्ताजीराव पाटील उपस्थित होते. ते म्हणाले, म्हैसाळ विस्तारित योजना ही जयंत पाटील यांनी मंजूर करून आणली, हे सर्वांना माहीत आहेच. या विस्तारित योजनेचे काम आता अंतिम टप्प्यात आहे. उर्वरित 65 गावात या योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईनद्वारे पोहोचणार आहे. त्यामुळे आपल्या पक्षाचे आपल्या भागात इच्छुक उमेदवारांची नावे सुचवायची आहेत, अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या. विवेक कोकरे यांनी युवा जिल्हाध्यक्ष निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. देवनाळ सरपंच अमोल माने यांचा निवडीबद्दल सत्कार, तर वकील सेलच्या अध्यक्षपदी ईश्वरप्पा हादिमनी यांची निवड केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी पक्षाचे कार्याध्यक्ष उत्तम चव्हाण, ज्येष्ठ नेते सिद्धू अण्णा शिरसाट, सुभाष पाटील, संख युवक अध्यक्ष सचिन होत्तीकर, अण्णासाहेब कोडक, महादेव अंकलगी, जालिंदर भनमाने, तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, इराप्पा कराडे, राजेसाहेब डफळे, प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे, शंकरराव गायकवाड, अमोल कराडे, पीरसाब शेख उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.